आम्ही साहेबांना म्हणालो की साहेब, त्यांनीच सांगितलं की मी साहेबांच्या हाताला बोटाला धरून राजकारणात आलो म्हणले, मग काय हरकत आहे, आज ते चांगलं काम करतात तर आपण त्यांच्याबरोबर सरकारमध्ये जाऊया. सतत काम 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 कोण करू शकतो? येड्यागाबाळाचं काम आहे हे, लक्षात घ्या ना. आणि हे करत असताना मी फक्त साहेबांना म्हणलं, ते म्हणले ठीक आहे अजित, मी आता राजीनामाच देतो. त्यांनी दिला. मी सांगितलं राजीनामा द्या, राजीनामा द्या. तेच म्हणले मी राजीनामा देतो. म्हणले आता तुम्ही बघा. म्हणलं बघतो, म्हणजे बघतो म्हणजे चालवतो चालवतो. त्याच्यामध्ये काय माझं काय चुकलं? महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतके दिवस भाजपाच्या विरोधामध्ये होता. अनेक निवडणुका आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो. मग त्या गाव पातळीवरच्या असतील, जिल्हा पातळीवरच्या असतील, राज्याच्या पातळीवरच्या असतील, देशाच्या पातळीवरच्या असतील. मित्रांनो, मी नेहमी सांगतो, कुणीच राजकारणामध्ये कायमचा विरोधक नसतो, कायमचा मित्र नसतो. काही गोष्टी घडत असतात, बदलत असतात, समीकरणं बदलत असतात. कधी कुणी मनात आणलं होतं का की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊन सरकार करतील? विशेषतः काँग्रेस आणि शिवसेना कधी कदापि कुणी विचार केला नव्हता, परंतु तेही घडलं. मित्रांनो, मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलत असताना काही जण म्हणतात की अजित पवारांनी ह्या वयामध्ये पवार साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी 87 पासून तिथं साहेबांना दैवत मानून त्यांचं काम करत आलो. त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील तो उमेदवार, ते म्हणतील ती भूमिका, त्याचं फक्त आपण समर्थन करायचं. जवळपास मागच्या वर्षापर्यंत आम्ही सगळं करत आलो. ते म्हणाले भाजपाला पाठिंबा द्यायचा द्यायचा, 2014ला द्यायचा द्यायचा, 2017ला द्यायचा द्यायचा, 2019ला आपण सरकार बनवायचं बनवायचं. पुन्हा म्हणले की आता नाही, आता माघार घ्यायची घ्यायची, पुन्हा आता शिवसेनेबरोबर बनवायचं बनवायचं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ज्याला नेता मानतो, आपण ज्यांच्याकडे बघून राजकारणात येतो, त्यांनी भूमिका सांगितल्यानंतर प्रत्येक वेळेस भूमिका ऐकत आपण आलो. परंतु मी पण आता 60च्या पुढे गेलोय. मलाही उद्याच्या काळामध्ये असं वाटतं की देश पातळीवर ज्यावेळेस 135-40 कोटी जनतेच्या पुढं आम्ही नजर टाकतो, वेगवेगळ्या नेत्यांच्या पुढं नजर टाकतो, त्यावेळेस गेले 10 वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदींनी केलेलं काम, त्यांची कणखर भूमिका, त्यांचं एक व्हिजन डोळ्यासमोर ठेवून भारताला पुढे नेण्याच्या बद्दलचा असणारा प्रयत्न, जागतिक पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याच्या करता त्यांनी घेतलेले परिश्रम, त्यांनी समाजातल्या शेवटच्या माणसाला केलेली मदत, सर्व घटकाला न्याय देण्याच्या करता त्यांनी घेतलेले निर्णय, 370व कलम रद्द करण्याच्या बद्दलचा त्यांनी घेतलेला निर्णय, रामलल्लाचं मंदिर 500 वर्षामध्ये कुणाला बांधता आलं नव्हतं ते बांधण्याच्या बद्दलचं त्यांनी घेतलेली भूमिका, त्या संदर्भामध्ये कुठेही न्यायालयाचा अपमान होणार नाही, कुठेही कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही, कुठेही जातीय दंगली उसळणार नाही, अशा प्रकारचं एक प्रशासनावर जबरदस्त पकड आणि कमांड असणारं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, विकास पुरुष म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. आम्ही साहेबांना म्हणालो की साहेब, त्यांनीच सांगितलं की मी साहेबांच्या हाताला बोटाला धरून राजकारणात आलो म्हणलेत, मग काय हरकत आहे, आज ते चांगलं काम करतात तर आपण त्यांच्याबरोबर सरकारमध्ये जाऊया, आपण त्यांच्याबरोबर आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वैचारिक भूमिका वेगळी ठेवून आपण त्या ठिकाणी काम करूया. अनेकांनी केलंय, ममता बॅनर्जींनी एकेकाळी केलंय, फारुख अब्दुल्लांनी केलंय, आज नितीश कुमारनी केलं, पुन्हा बाहेर पडले, पुन्हा केलं, चंद्रबाबूंनी केलं, अनेक मी किती दिग्गज नेत्यांची नावं घेऊ, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, हे आपण नाकारता येत नाही. आणि आपण कशा करता काम करतोय, किंवा इथं राहुल आहे, राहुलच्या बरोबर तुम्ही जीवाभावाची साथ देताय. आज राहुल बोलत असताना थोडंसं अण्णांचा विषय निघाल्यानंतर भावनिक झाला, साहजिकच आहे. वडिलांना आपण दैवत मानतो, मातेला एक वेगळा मान सन्मान नेहमीच आपण करत आलेलो आहे. मी सुभाष अण्णांना या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अभिवादन करतो. मी पण राजकीय जीवनाची सुरुवात केली त्यावेळेस इथं आप्पा आणि अण्णा जोडीच होती. त्यांनी मला कित्येकदा सांगितलं की अजित पवार त्या बारामतीमध्ये तालुक्यापुरतं काम करायच्या ऐवजी या ना, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये या, जिल्हा बँकेमध्ये या, तुम्हाला त्या ठिकाणी स्कोप मोठा आहे. आणि त्या त्या पद्धतीनं मी निर्णय घेत गेलो. जर चांगला कोणी सल्ला देत असेल तर काय घ्यायचं नाही. हे सगळं होत असताना आताच्या काळामध्ये आज दौंडवाल्यांना काय पाहिजे? विकास पाहिजे. मला काय पाहिजे? विकास पाहिजे. राज्याचा आणि देशाचा पण भलं झालं पाहिजे. आज देश पातळीवर 5व्या क्रमांकावर अर्थव्यवस्था जागतिक पातळीवरची मोदी साहेबांनी पोचवली, ती त्यांना 3ऱ्या क्रमांकावर न्यायची, त्याकरता त्यांना पूर्ण बहुमत पाहिजे. आजूबाजूच्या राष्ट्रांनी आपल्याकडे वाकड्या नजरेने बघता कामा नये, अशा प्रकारचा एक जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता म्हणून मोदी साहेबांची ओळख आहे. आणि मग असं असताना आम्ही साहेबांना म्हटलं की साहेब, जर दुसरं कोण तिथं दिसत नाही, आपण उगीच कुणाच्या तरी मागं जायचं, पाठीमागं असंच सगळ्यांनी मागं लागून त्या जनता पक्षाला निवडून आणलं, तुम्हाला आठवत असेल काय अवस्था झाली.
पंतप्रधान कोण झाले, किती दिवसात घरी गेले, किती दिवसात जनता पक्षाचं पार बस्तान बसून गेलं. शेवटी एवढ्या मोठ्या देशाला पुढं न्यायचं असेल तर मजबूत नेता असावा लागतो. आजपर्यंत बघा, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी, राहुल गांधी, राहुल नाही राजीव गांधी यांना लोकांनी एक करिश्मा असणारे नेते होते, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आज दिसत नाही. आज गुजरातचे मुख्यमंत्री पद सोडून ज्यावेळेस देशामध्ये ते सगळीकडे फिरले त्यावेळेस देशाने त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला आणि त्यांनी मग मागं वळून बघितलं नाही. त्यांनी नुसतं आज 10 वर्ष एकही सुट्टी न घेता सतत काम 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 कोण करू शकतो? येड्यागाबाळाचं काम आहे हे, लक्षात घ्या ना. अहो तुम्ही आम्ही पण उद्या बघा 7 तारीख उद्या, आता काहींचा 13 तारखेला आहे मतदान म्हणून थांबतील. 13 तारीख झाल्यावर बरेच जण इकडं तिकडं परदेशात निवांत फिरायला मजा मजा करायला जातील. गरम होतंय, गरम होतंय, गरम होतंय. अहो असले आम्ही लोक तुमच्यातले आहोत. आपण सगळेजण कष्टाने वर आलेलो कार्यकर्ते आहेत. आपण धंद्या पाण्याला महत्त्व देणारे कार्यकर्ते आहोत. आपण संस्था चांगल्या चालवणारे कार्यकर्ते आहोत. आणि हे करत असताना मी फक्त साहेबांना म्हणलं, ते म्हणले ठीक आहे अजित, मी आता राजीनामाच देतो. त्यांनी दिला. मी सांगितलं राजीनामा द्या, राजीनामा द्या. तेच म्हणले मी राजीनामा देतो. म्हणले आता तुम्ही बघा. म्हणलं बघतो, म्हणजे बघतो म्हणजे चालवतो चालवतो. त्याच्यामध्ये काय माझं काय चुकलं? मी आज राज्य चालू शकतो ना, माझी पण प्रशासनावर पकड आहे ना. मी एक गाव 2 तुकडे करू शकतो ना. एखादं काम हातामध्ये घेतलं तर खणखणीत वाजून काम करून दाखवतो, असा लेसापेसा नाही आहे. आणि त्याकरता मला असं वाटतं राहुलनी मागाशी जी भूमिका मांडली, आम्हाला देशाचा म्हणजे केंद्राचा निधी आपल्या लोकसभा मतदारसंघात आणायचा आहे. राज्याचा निधी मी देवेंद्रजी तर देतोच, त्या पद्धतीनं राहुल प्रयत्न करतो, इतर प्रयत्न करतायत, परंतु एकट्या राज्याच्या निधीपेक्षा आजपर्यंत राज्याचा निधी आणून माझ्या दौंड तालुक्याचा जो काही कायापालट झालेला तो झाला. मागाशी प्रेमसुख कटारिया पण म्हणले, दादा बारामती कशी केली तसं आम्हाला दौंड करून द्या. जरूर करून देऊ, त्यामध्ये निधीची काही कमतरता भासू देणार नाही, कारण माझ्या हातामध्ये 6-6.5 लाख कोटीचा निधी आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की दिलेला निधी सत्कारणी लागावा, त्याच्यामध्ये क्वालिटीचं काम व्हावं.
दौंडकरांनो, मी सकाळी आज पण बारामतीमध्ये 5:45ला कामं बघायला जातो. कोण उपमुख्यमंत्री हो, त्याला स्वतःचं घराचं काम बघायला वेळ नसतो. आम्ही लोकांचे सार्वजनिक प्रश्न आणि कामं बघत असतो. ही बिल्डिंग नीट झाली का, ST stand नीट झालंय का, कामाचं दोरी वळंब्यात काम झालंय का, नाही झालं तर मग त्या कॉन्ट्रॅक्टरला मागचा पुढचा विचार करत नाही. तुला आम्ही निधी दिलेला आहे, कामाचं क्वालिटी पाहिजे, रस्ता क्वालिटी पाहिजे. ह्या पद्धतीनं मी त्या बाबतीमध्ये मागं पण मी पूर्व भागामध्ये खूप रस्ते केलेले आहेत. रावणगावची खिंड त्याच्यामध्ये खाली नेली नाही, तिथं ट्रॅक्टर चढत नव्हते, आता सुसाट ट्रॅक्टरवर चढतोय, तरी रावणगाववाले असे तसे करतायत. अवघड. काय केल्यावर म्हणजे त्यांना बरं वाटेल ती मला काही कळेना. माझं म्हणणं की आता राहुल काम करायला लागला म्हणून तिकडची माणसं जरा चलबिचल, आयला क्रेडिट राहुलला जाईल का काय रे, मग आपल्याला कसं काय रे होईल. अरे क्रेडिटचं काय घेऊन बसलाय बाबा. देश जर उत्तम पद्धतीनं प्रगतीपथावर गेला तर राज्यांना महत्त्व आहे, राज्याला महत्त्व आलं तर जिल्ह्यांना आहे, जिल्ह्याला आलं तर तालुक्याला आहे, तालुक्याला आलं तर तुमच्या माझ्या गावांना आहे. आज आपल्याकडं स्वर्गीय सुभाष अण्णा असू द्यात, रंजनाताई असू द्यात, मी असू द्यात, राहुल असू द्यात, आम्ही सगळ्यांनी, पवारसाहेब असू द्यात, आम्ही सगळ्यांनी खूप प्रयत्न केले. जानाईच्या निमित्तानं, श्रीसाईच्या निमित्तानं, पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या निमित्तानं. पुरंदर उपसा सिंचन योजनेचं तर फायनल त्याची वर्क ऑर्डर ही माझ्या सहीची आहे. एवढीच इच्छा की आमच्या ज्या भागामध्ये कुसळ उगवत नाही तिथं चांगल्या प्रकारचं भाजीपाला, फळं आणि पिकं त्या ठिकाणी यावीत, हीच भावना, दुसरी काय भावना आहे. लोक आपल्या पाठीशी उभे राहतात, लोकांची बांधिलकी आपण स्वीकारलेली आहे आणि लोकांच्या विश्वासाला तडा नाही जाऊन दिला पाहिजे. आज पुणे वाढतंय, बघता बघता मी राजकारणात आलो तेव्हा पुणे 5 TMC पाणी प्यायचं, म्हणजे एवढी लोकसंख्या होती. आता पुण्याला 22 TMC पाणी लागतंय. विचारा राहुलला, 22 TMC पाणी, पाणी कुणाचं कमी झालं? वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, आपलं पाणी कमी झालं. आपल्या इंदापूरचं झालं, बारामतीचं झालं, माझ्या दौंडचं झालं, माझ्या हवेलीचं झालं. त्याकरता आता त्याने उल्लेख केला, तो प्रस्ताव आणलेला आहे. कुठला? मुळशीचा. मुळशी धरण 25 TMCचं आहे, वर 2 TMC वाढवायला जागा आहे, 80% जागा टाटाची आहे, मला वाटतं 20% जागा शेतकऱ्यांची घ्यावी लागेल. चांगला मोबदला देऊ, चारपट मोबदला देऊ, जेणेकरून ते दुसरीकडे जमीन घेतील, त्यांचंही भलं होईल.
2 TMC पाणी वाढल्यावर मुळशी टप्पा 1 आणि टप्पा 2 ते उद्या 25-30 वर्ष 50 वर्ष चालेल. आणि हे सगळं पाणी ज्यावेळेस सिवरेज ट्रीटमेंट प्लांटमध्ये ट्रीटमेंट करून नदीला आल्यानंतर ते आपल्याला मिळणार आहे. आज पाणी खराब येतंय, त्याच्यामुळे जलपर्णी वाढतीये, त्याच्यामुळं खास सुटतीये, डास होत आहेत, प्रदूषण होत आहे. त्याकरता काही हजार कोटी रुपये सिवरेज ट्रीटमेंट प्लांटच्या करता STP short फॉर्ममध्ये सांगायचं तर त्याकरता तिथं आणले. स्वर्गीय गिरीश बापटांनी त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा खासदार गेल्यामुळं त्यांनी नदी सुधार कार्यक्रमाला निधी आणला. 24/7 तिथं पिण्याच्या पाण्याची योजना करण्याच्या करता पैसा आणला. लोकल तिथं मेट्रो आणली. मेट्रो जवळपास 17-18 हजार कोटीची मेट्रो आहे. 9,000 कोटी रुपये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महानगरपालिकेचे आहेत. 20-20-10. ही कामं का झाली? ही कामं झाली ते मोदी साहेबांच्या विचाराचे खासदार गेले म्हणून. बारामतीमध्ये गेले 10-15 वर्ष त्यांच्या विचाराचा खासदार जाईना, त्याच्यामुळे आपली कामं होईना. शेवटी किती दिवस थांबायचं? अहो, एक एक दिवस महत्वाचा असतो. एक वर्ष दुष्काळ पडला आणि पीक गेलं तर 3 वर्ष माझा शेतकरी उपजायला येत नाही, पुन्हा त्याची घडी बसवायला. ही अवस्था आहे. आणि त्याकरता आम्हाला आता पाणी आणल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याचंही तेच मत आहे, माझंही तेच मत आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांच्याकडे ते काम आहे, ते त्यांच्याकडनं घेऊ. ऊर्जा खातं त्यांच्याकडे, जलसंपदा त्यांच्याकडे, आणि तुमच्या समोर बोलतोय त्याच्याकडे अर्थ खाते, म्हणजे पैशाची जोड त्याला लागली की कामच झालं. पण त्याच्याकरता महायुतीचं 7 तारखेला बटन घड्याळाचं दाबायचं. आम्ही काही साधू संत नाही. तुम्ही द्या, आमच्याकडनं घ्या आणि वाजून घ्या.